यवला लासलगाव मतदारसंघातील तरुणांना विविध नामांकित कंपन्यात आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी मिळावी यासाठी कुणाल दराडे फाउंडेशन मागील पाच वर्षांपासून सक्रियपणे कारत आहे या कालावधीत कुणाल दराडे फाउंडेशनसह मातोश्री जगदंबा शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून सुमारे चार हजार युवकांना नामांकित कंपन्यात नोकरी मिळवून दिली आहे याशिवाय स्वतः कुणाल दराडे यांच्या पुढाकारातून मातोश्री व जगदंबा शिक्षण संकुलात नामांकित कंपन्यांच्या प्लेसमेंटचं आयोजन करून दरवर्षी चारशे ते पाचशे युवकांना नोकरी मिळवून दिली आहे पुणे मुंबई नाशिकसह बेंगलोर सुरत आदी ठिकाणच्या नामांकित कंपन्यात ही सर्व मुले आजही कार्यरत आहेत प्लेसमेंटच्या माध्यमातून नोकरीला लागलेली अनेक मुले सध्या परदेशात स्थायिक होऊन चांगले पॅकेज मिळवत आहेत यापुढील काळात युवकांना नोकरी मिळवून देण्यासाठी पुढचे पाऊल टाकत कुणाल दराडे यांच्या वतीने नोकरी कक्ष स्थापन करण्यात आहे दराडे यांच्या कार्यालयात या कक्षाची स्थापना केली असून नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांनी आपला बायोडाटा व शैक्षणिक पात्राची कागदपत्रे या ठिकाणी जमा करावी उपलब्धतेनुसार त्यांना नखून मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं कुणाल दराडे यांनी सांगितलं आहे नमस्कार कुणाल दराडे फाऊंडेशन या फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे यावर्षी जवळपास पंधराशेहून अधिक युवकांना आपण रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि या तालुक्यामध्ये अजून अनेक सुशिक्षित बेरोजगार त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून कुणाल दराडे फाऊंडेशनने ठरवलं आहे की एक स्वतंत्र कक्ष या रोजगार मेळाव्यासारखा रोजगारासाठी युवकांना संधी देण्यासाठी सुरू करावा हा निर्णय आम्ही घेतलेला आहे ज्याला कोणाला नोकरी हवी असेल त्यांनी त्याचा बायोडाटा आमच्या कार्यालयामध्ये घेऊन यायचा आहे आम्ही त्याला नोकरीची संधी त्या ठिकाणी देऊ धन्यवाद